तर बघा मैत्रिणींनो, आपल्याकडे जर उपवास असेल, एखादं व्रत असेल तर आपण पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी बनवतो. पण कधीकधी काही मैत्रिणी असं म्हणतात की आमची खिचडी थोडीशी कडक होते किंवा कोणाची चिपचिपी होते, कोणाची एकदम खूप मऊ होते, तर मग ती चवदार लागत नाही. तर आता व्यवस्थित परफेक्ट अशी साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी सळसळीत, आपण जो बटाटा घातला आहे तोही टेस्टी लागेल आणि व्यवस्थित अशी परफेक्ट अशी आपली खिचडी कशी बनेल ती आज आपण पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा सगळे तुम्ही म्हणाल की आम्ही पण खिचडी करतो, पण परफेक्ट अशी खिचडी आपण आज कशी करायची ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिल्यांदा बघा, एक वाटी मी अगदी चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेतलेला आहे, कारण साबुदाणासुद्धा अगदी वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यावरही आपली खिचडी अवलंबून असते. जर साबुदाणा चांगला नसेल तर खिचडी चांगली होत नाही. तर चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा आपण आता हा भिजवण्यापासून पूर्ण खिचडी होईपर्यंत हा व्हिडिओ आपण व्यवस्थित टिप्ससह मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि खिचडी कशी बनवायची ती पण व्यवस्थित पाहून ती तुम्ही बनवा. तर आता साबुदाणा एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, व्यवस्थित दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि अगदी आपल्या बोटाचं पेर असतं त्याचं निम्म भाग वर येईल एवढं पाणी आपण त्यामध्ये टाकून व्यवस्थित 4 ते 5 तास आपण हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर आता भिजवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. आता हाताने एकदा सर्व काही मोकळा करून घ्यायचा आहे. एक एक अगदी साबुदाण्याचा दाणा परफेक्ट असा मोकळा होईल अशा पद्धतीने एकदा हाताने सगळा आपण मोकळा करून घ्यायचा आहे. तर आता बघा, हाताने दाबला तर त्याचा अगदी मऊ पीठ होईल असाही साबुदाणा भिजला पाहिजे आणि मोकळा केला तर एक एक साबुदाणा आपला मोकळा झाला पाहिजे असा साबुदाणा आपण भिजवला आहे. तर जर आपण मी सांगितलं आहे तसा जर भिजवला तर हा साबुदाणा अगदी मस्त खिचडीसुद्धा त्याची खूप छान होते. आता एक वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तर तो जाडसर मी केला आहे. तुम्हाला जाडसर आवडत नसेल तर तुम्ही बारीकही शेंगदाण्याचा कूट टाकू शकताय. तर शेंगदाणे भाजून मी कूट केलेला आहे. आता या खिचडीमध्ये दाताखाली साबुदाण्याबरोबर जर शेंगदाणा आला तर अगदी छान लागतो, म्हणून मी थोडासा जाडसर केला. तर थोडा थोडा करून आता आपण तो त्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि थोडा थोडा टाकायचा आहे आणि हाताने एकसारखा मिक्स करायचा. आता व्यवस्थित साबुदाण्याला हा शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित लागला गेला पाहिजे, म्हणजे आपला मूळतः एकदम साबुदाणा मोकळा झालेला आहे आणि आता शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये मिक्स केल्यानंतर अजूनही हा साबुदाणा एकदम मोकळा होतो. आता त्यासाठी आपण खिचडीला जेवढा मीठ लागणार आहे तेवढं मीठ एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. आता त्यातलं निम्मच मीठ आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. दोनदा आपण हे मीठ आपण या खिचडीमध्ये टाकणार आहोत.
आणि त्यासाठी आता 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकू शकता. आता काही मिरच्या जास्त तिखट असतात, काही मिरच्या कमी तिखट असतात, त्यानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या मी बारीक करून घेणार आहे. तर आता बघा मिक्सरला आपण हे फिरवून घेऊयात. तर बघा आता मिक्सरला आपण आता ही मिरच्या फिरवून घेतल्यात अशा पद्धतीने. तर आता बघा आपण आता साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे. त्याच्या खिचडीमध्येच आपण आता बटाटा टाकणार आहोत. तर कुणी कुणी बटाटे उकडून टाकतं, पण त्यापेक्षाही आपण हा जर चिरून किंवा बारीक चकत्या करून टाकल्या तर खूप छान अशी आपली खिचडी बनते. तर अगदी मी बारीक बारीक अगदी बटाट्याच्या चकत्या केल्यात, त्याची साल काढलेली नाही आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल काढू शकता. आणि आता मी ते पाण्यामध्ये ठेवलं आहे कारण बटाटे लगेच काळे पडतात. आता मी मोठी कढई गॅसवर ठेवली, कारण हलवण्यासाठी कढई थोडीशी मोठीच घ्या, म्हणजे व्यवस्थित अशी परतता येईल. म्हणजेच चांगली परतता आली की खिचडी अगदी मोकळी होते. आता त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे मी साजूक तूप टाकले आणि तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर शेंगदाण्याचं तुम्ही तेलही टाकू शकता किंवा तुम्हाला जे उपवासाला तेल चालते ते तुम्ही टाकू शकता. आता तूप तापल्यानंतर मी पहिल्यांदा त्यामध्ये टाकलेत बटाटे. आता बटाटे पण आपण मंद गॅसवरती त्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर जवळपास 50% शिजतील अशा पद्धतीने आपण मंद गॅसवरती हे बटाटे चांगले परतून घ्यायचे. तर आता आपण चेक करूयात. तर बघा अगदी थोडासा जोर लावल्यानंतर आपण उलटण्याच्या साहाय्याने बघा बटाटा हा थोडासा तुटला जातोय, म्हणजेच 50% शिजल्यानंतर. तर बघा हा 50% आता हा बटाटा आपला शिजलेला आहे. तर आता जो राहिलेला बटाटा आहे, कच्चा आहे, तो आता खिचडीबरोबर परतला जातो. आता राहिलेलं जे मीठ आहे ते त्यामध्ये टाकायचं, म्हणजे या बटाट्याला छान अशी चव येते, म्हणजे अळणी लागत नाही ह्या खिचडीमध्ये बटाटा. आता तो पण परतल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये टाकायच्यात आपण वाटलेल्या हिरव्या मिरच्या. आणि आता हे मीठ आणि मिरची या बटाट्याबरोबर अजून थोडा वेळ परतायचं आहे, म्हणजे जवळपास हा बटाटा 70 ते 80% शिजला जातो. तर आता मंद गॅसवरती हा आता चांगला जे मिरच्या आहेत त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण आता हे परतून घ्यायचं आहे.
तर बघा आता ही मिरचीसुद्धा छान अशी परतली गेलेली आहे. आता बघा उलटण्याच्या साहाय्याने आपण चेक केलं आहे तर जवळजवळ 70 ते 80 हा टक्के बटाटा आपला शिजला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपला साबुदाणा. तर बघा मस्त मोकळा असा हा साबुदाणा आहे. आता हा त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर हे सुद्धा आपण मंद गॅसवरती उलटणंसुद्धा आपलं स्टीलचंच घ्यायचं आहे, अगदी पळी किंवा चमचा वगैरे घ्यायचा नाही. आणि कढई मोठी असल्यामुळे चांगलं हलक्या हाताने हे आपल्याला परतून घ्यायचं, अगदी जास्त दाब द्यायचा नाही, अगदी हलकसर असं उलटण्याने आपल्याला खालचं वर वरचं खाली करून आपल्याला ही खिचडी परतून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण आता खिचडी परतून घेऊयात. तर सगळं आपण बटाटा वगैरे मिक्स केलेलं आहे त्यामध्ये. आता त्यावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवायचं. तर एक एक मिनिट आपण झाकण ठेवायचं आहे, पुन्हा काढून आपण पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तर बघा आता पहिल्यांदा हा साबुदाण्याचा रंग आपल्याला एकदम पांढरा शुभ्र दिसत होता. आता हळूहळू करून त्याचा रंग आपला पूर्ण बदलणार आहे. अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ही खिचडी परतून घ्यायची. तर एक एक मिनिट आपण झाकण ठेवून पुन्हा काढून परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय बघा आता रंग आता हळूहळू बदलायला लागलेला आहे या खिचडीचा. तर अशाच पद्धतीने आपण हलक्या हाताने मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर बघा आता अगदी आता ह्याचा रंग एकदम ट्रान्सपरंट झाला आहे साबुदाण्याचा, तुम्ही पाहू शकताय. आणि आपण जे परततोय तर अजिबात चिकट झालेली नाही खिचडी, अगदी प्रमाणात अगदी परफेक्ट अशी आपली खिचडी तयार होते बघा. तर तशी खिचडी ही सगळीच बनवतात, पण परतताना काही काहींचे अशी थोडीशी चूक जर झाली तर थोडीशी खिचडी परतताना फसली जाते. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही केली आणि अशीच फॉलो केली तर मस्त अशी आपली खिचडी तयार होते. आणि ज्यांना खिचडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. आणि उपवासाला आपण दुसरं काही करण्यापेक्षा पोटभरीचंसुद्धा हे आपला फराळ होतो. तर बघा बघू शकता त्यातले जे बटाटे आहेत ते सुद्धा आपण तिखट मीठ म्हणजेच अगदी पहिल्यांदा टाकल्यामुळे एकदम टेस्टीच लागतात ते सुद्धा, आणि खिचडीसुद्धा आपली टेस्टी बनते. तर तुम्हाला बघा ह्या खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.